रद्द करा, रद्द करा. अरे नगर परिषद करायचं काय?
नगरपालिकेमार्फत पाणीपट्टीचे बिल वाटप सुरू आहे. तरी नव्याने आपण उपविधीनुसार आपण 3000 रुपयेप्रमाणे पाणीपट्टी बिल वाटप केले. त्या विरोधात नागरिकांनी असंतोष दर्शवलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी नगरपालिकेच्या समोर येऊन पाणीपट्टीचे बिलं जाळलेली आहे.
आकारणी वाढवायची आहे त्यावेळेसच कायद्याच्या आधाराने असं सांगितलेलं होतं की ही याला मंजुरी नवीन नवीन निर्वाचित जी पंच कमिटी येईल म्हणजे सदस्य येतील त्यांच्या ठरावावरूनच पट्टी वाढवली जाईल असं त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्यांना कबूल केलं.
कोणी?
त्यावेळेसचे सीओला नव्हतं. आणि जर आता सीओ तेच होते आणि पाणीपट्टीचं जर आपली पाणी पुरवठा योजना पूर्ण झालेली आहे का म्हणजे याचीच अजून आम्हाला माहिती नाही. आणि जर आपण ती अपूर्ण घेतलेली आहे का पूर्ण स्वरूपात घेतली, मग पूर्ण स्वरूपात घेतली आता मग काही आता ही तुम्ही जे आकारणी करणार आहे मग मीटर का बरं लावले गेले?
नाही, आता नाही, पूर्ण स्वरूपात राहिलेला भाग आहे तो, आता काम चालू आहे. मीटर लावायचे ना या तुम्हाला तेच सांगतो मी, याच्यात दोन विषय आहे. एक तर ज्याच्याकडे.
काय म्हणून?
काल चांदवड नगर परिषदेने चांदवड शहरातील सर्व नळधारकांना 3000 रुपये वाढीव पाणीपट्टीचे बिलं पाठवले. 3000 रुपये भरणं हे चांदवड शहरातील सर्वसामान्य नागरिकांना परवडण्यासारखं नाही. त्याचा निषेध म्हणून आज समस्त चांदवड शहरातील नागरिकांनी आज वाढीव वीज बिलाची होळी केली व.
काका.
ते कालपासून चांदवड नगर परिषदेने आपल्या कर्मचाऱ्यामार्फत 1 एप्रिलपासून लागू होणारे या वर्षाला पाणीपट्टी आकारणीचे बिलं जे 1100 रुपये वार्षिक होते ते वार्षिक 3000 या दराप्रमाणे आणि त्या बिलाची पण रक्कम 1 एप्रिल ह्या सुरुवातीच्याच दिवशी भरण्याचं करता नागरिकांना त्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहे. अजून ही जी पाणी पुरवठा योजना आपल्याकडे मंजूर झालेली आहे ती 24/7 म्हणजे 24 तास आणि 7ही दिवस 24 तास पाणी अशी ही मंजूर झालेली आहे. आणि त्याकरता त्यावेळेसच्या नागरिकांच्या सहभागातूनच ही पाणी पुरवठा योजना लोक वर्गणी भरूनही कार्यान्वित झालेली आहे. पण जर अनुभव जर बघितला तर आजही गावात कोणतीही पाणी पुरवठ्याची व्यवस्था जी वितरण व्यवस्था आहे ती अजून पूर्ण झालेली नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि जे गाव बऱ्याच काही भागांना मीटर बसवलेले, काही भागांना मीटर पण नाही आहे. आणि जे मीटरची क्वालिटी त्यांनी निवडलेली होती ते मीटर जर लावलं तर पुढच्या मीटरच्या पुढच्या भागातून जोडलेल्या नळीला पाणीसुद्धा नीट पोहोचणी येत नाही, त्याच्यामुळे नागरिकांना त्या मीटरची सुद्धा अडचण होते. पाणी पडणं पट्टी वाढवण्याच्या संदर्भात नागरिकांचा विरोध नाही, पण पाणीपट्टी वाढवताना सारासार सगळ्या नागरिकांचा विचार करून ती टप्प्याटप्प्याने वाढविण्यात यावी. नवीन लोकप्रतिनिधी याही पूर्वी एक त्यावेळेसच्या सीओंनी एक तहसील ऑफिसला सर्व नागरिकांची मिटिंग घेतलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये त्यावेळेस त्यांनी कबूल केलेलं होतं का कोणताही जे कर आकारणी आहे, मग ती घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, याची आकारणी नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून येतील इथे त्यांच्या संमतीने आणि त्यांच्या सहमतीने तेथे ती करण्यात येईल असे त्यावेळेस कबूल केलेले. आणि हे कबूल केलेलं असताना आता नुकतंच कालपासून त्यांनी या नोटिसा वाटण्याला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे सगळ्यांनी का नागरिकांनी का ह्या तुम्ही नोटिसा वाटप नवीन निर्वाचित बॉडीपर्यंत त्या वाटू नये आणि त्याप्रमाणे त्यांनी तसं ते कबूल पण केलेलं आहे. आणि ही जी आकारणी करताना सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन एकदम 1100 ते 3000 न करता ते टप्प्याटप्प्याने वाढवण्यात यावे, जेणेकरून ते नागरिकांना भरणं पण सहज शक्य होईल. तरी एकदम नागरिकांवर एवढा मोठा बोजा त्यांनी टाकू नये आणि त्याप्रमाणे सीओ साहेबांनी या आश्वासनही दिलेलं आहे सर्वांच्या समोर आणि हे बिलं वाटवण्याचं त्यांनी थांबवलेलं आहे आणि नवीन बॉडी येईपर्यंत, लोकप्रतिनिधी येईपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही असं त्यांनी कबूल केलं. हॅलो. आणि ह्या पाणीपट्ट्या अन्यायकारक त्यांनी जी बिलं आकारणी केलेली होती त्याच्यामुळे नागरिकांचा जो मोठा उद्रेक झालेला होता आणि त्या उद्रेकातून आम्ही ह्या वाढीव बिलाची आम्ही इथे होळी केलेली आहे.